Hi guys, welcome to my channel Aniket Pandit blog. तर आज आम्ही चाललोय, आमच्या गावात एक मोठा ब्रिजचा काम चालू आहे, samrudhi mahamarg. तर आज तुम्हाला आमच्या ब्लॉगच्या माध्यमातून samrudhi mahamarg कसा बनवलाय तो आम्ही तुम्हाला दाखवतो. हा मागे बसले हा माझा मित्र आहे, एकदम लहानपणाचा मित्र. अगर काय बोलतो तू, आता आपण चाललोय तिकडे, कसं वाटतं तुला?
मला इकडे वातावरण बघून खूप मस्त वाटतंय आणि समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे, तो अतिशय गतिमान चालू आहे. आणि आता तुम्ही थोड्या वेळाने पाहू शकता की आम्ही त्या ब्रिजवर एंटर करणार आहोत.
तर व्हिडिओ पूर्ण बघा.
ब्रिज ऑलमोस्ट आलेला आहे आणि हा त्याच्या खालचा टनल आहे, तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. तर गाईज, तुम्ही हा पाहू शकता samrudhi mahamarg ब्रिज, हा इकडचा व्ह्यू. आम्हाला थोडस लेट झाल्या कारणाने आम्हाला सनसेट भेटला नाही.
तर बघू शकतो तुम्ही, वरती जाण्यासाठी हा पर्यायी रस्ता म्हणून बनवलेला आहे की जेणेकरून ते ब्रिजला लागणारे साहित्य इथून या गाड्यामध्ये पोहोचवला जातो. जसं हा ब्रिजचं काम कंप्लीट झालं की हा पर्यायी रस्ता पूर्णपणे बंद होणार आहे आणि इकडचे स्थानिक जे राहणारे लोक आहेत, जे विलेज आहेत आजूबाजूचे, त्यांना हा रस्ता पूर्णपणे बंद असणार आहे. कारण की जो हा samrudhi mahamarg जो आहे तो खालून जमिनीवरून नाही तर हा फ्लायवे ब्रिज आहे, तर तो तिथल्या स्थानिक लोकांचा त्याला काही उपयोग नाही होणार. तर बघू शकतो तुम्ही किती वरती आलो तर आम्ही, किती हाईट आहे या ब्रिजची. तुम्हाला संपूर्ण ह्या समृद्धी महामार्गाच्या कामाची माहिती आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही दाखवत आहोत. व्ह्यू बघू शकतो तुम्ही किती छान वाटतोय हा टर्नल ब्रिजचा. तर आम्ही जातोय आता वरती. आम्हालाही खूप घाई झाली की आम्ही कधी जातोय वरती, कारण की आम्हीही फर्स्ट टाइम जातोय. हा ब्लॉगच्या माध्यमातून आम्हाला लवकर यायला भेटलं इथे.
तर थोड्याच सेकंदात आम्ही आता इथे वर पोहोचत आहोत. बाईकवरून वर येण्यासाठी खूप मेहनत आहे, कारण की बाईक ही व्यवस्थित त्या रस्त्याने चालत नाही. पण हा ब्लॉग बनवायचा होता म्हणून तेवढी मेहनत तर आम्हाला घ्यावीच लागेल. तर आम्ही आलो वर आता. तर हा तुम्ही बघू शकता मुंबई नागपूर एक्सप्रेसवे म्हणजे samrudhi mahamarg. मार्गावरती आपल्याला खूपच टोल बघायला भेटणार आहेत. खूप टोल असणार ह्या महामार्गावरती.
तर फायनली आम्ही इथं पोहोचलो समृद्धी महामार्गावरती. तर इथे आता पुढे कसा काम चालू आहे तो तुम्हाला दाखवतोय. तर सागर, आता आपल्या गावापासून 1-1.5 किलोमीटरवरती समृद्धी महामार्गाचा काम चालू आहे. तर आम्ही पण इकडे कधी आलो नाही, पण आता फर्स्ट टाइम आम्ही आलो इकडे, कारण की या सागरला पण बघायचं होतं आणि आपल्याला एक ब्लॉग पण बनवायचं त्याच्यावरती. तर सागर, तुला कसा वाटतो इकडे येऊन?
गाईज, मी इथे पहिल्यांदाच आलेलो आहे. खूप दिवसाची इच्छा होती, आमच्या गावाच्या जवळ असूनही मला इकडे कधी यायला भेटलं नाही. आणि जेव्हा आलोय ते इकडे खूप मस्त वातावरण वाटतंय आणि काम वगैरे व्यवस्थित चालू आहे आणि आपले कामगार मित्र खूप मेहनतीने इथे काम पण करत आहेत. तर पुढे बघूया कसं सगळं चाललंय व्यवस्थित.
तर तुम्ही असंच चॅनलला सपोर्ट करा, <clears throat> तर तुम्हाला अशाच विलेज ब्लॉगमध्ये ज्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, चांगले चांगले व्हिडिओ बघायला भेटतील. तो आता तर बघू शकता तुम्ही किती मोठा हा samrudhi mahamarg येथे काम चालू आहे त्या महामार्गाचा. खूप मोठा रस्ता आहे हा. किती फुटाचा असेल? किती जातो?
चालेल मग.
तर आम्ही मोजू पण शकत नाही, एवढा मोठा रस्ता आहे. फर्स्ट टाइम मी हा एवढा मोठा रस्ता बघतो इकडे आमच्या विलेज साईडला. चॅनलला सपोर्ट करत राहणार तर तुम्हाला अशाच व्हिडिओ पुढे बघायला भेटणार. तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा व्हिडिओला.
आणि कमेंट
बघू शकता तुम्ही हा किती मोठा पसरलेला महामार्ग आहे. मुंबई नागपूर महामार्ग हा भारतातील सर्वात महत्त्वाकांक्षी पायाभूत सुविधा प्रकल्पापैकी एक आहे, जो मुंबई आणि नागपूर या दोन प्रमुख शहरांना जागतिक दर्जाच्या सिग्नल आणि मुक्त आणि पूर्णपणे प्रवेश नियंत्रित एक्सप्रेसवेने जोडतो.
या मार्गाचा एक उद्देश असा आहे की हा जो मार्ग आहे हा सरळच बनवलेला आहे, सरळ सरळ हा रस्ता काढलेला आहे. कारण की जो लांबचा प्रवास आहे, ज्या प्रवासामध्ये आपला 4 तास लागतात, तर ह्या रस्त्यामध्ये, ह्या मार्गामध्ये आपल्याला तो अवघ्या 1.5 तासाचा तो मार्ग आपल्याला गाठता येणार आणि तिथे आपण पोहोचू शकतो. तर या रस्त्याला येणारा खर्च सुमारे 55,000 कोटी रुपये इतका होऊ शकतो. आणि हा रस्त्याची लांबी 701 किलोमीटर लांबीचा हा एक एक्सप्रेसवे महामार्ग भारतातील सर्वात लांब द्रुतगती महामार्गापैकी एक आहे. samrudhi mahamarg हा महामार्ग महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना जोडणारा महामार्ग आहे आणि याच्यामध्ये अमरावती, औरंगाबाद आणि नाशिक या प्रमुख शहरी क्षेत्रामधून हा महामार्ग जातो. बघू शकता की हा ब्रिजची हाईट किती आहे. खूप हा हाईटवर हा ब्रिज बांधलेला आहे, खूप हाईट आहे याची. ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे तुम्हाला दाखवणार आहोत. आणि ह्या ब्रिजचा जो खालचा व्ह्यू आहे तोही तुम्ही आता बघू शकता की किती छान असा व्ह्यू जो विलेज साईडलाच आपल्याला बघायला भेटतोय, जो विलेज ब्लॉगमध्ये बघायला भेटतोय.
तर गाईज तुम्ही बघू शकता किती खर्च केले इथे ब्रिजवरती आणि ब्रिज हा बघू शकता किती मोठा आहे हा. सागर कसा वाटतो सागर या ब्रिजवरती येऊन?
हा ब्रिज मला पहिल्यांदा बघून खूप मस्त वाटतंय. हे लेन एवढे मोठे आहेत की एवढ्या मोठ्या लेनचा ब्रिज तरी मी आमच्या खेडेगाव साईडला कधी बघितलेलं नाहीये. आणि आता आमचा खेडेगाव पण खूप अपडेट होतोय.
हे तुम्हाला हे सर्व तुम्हाला विलेज ब्लॉग मध्ये बघायला भेटेल असा नजारा दुसरं कुठेच भेटणार नाही. म्हणून हा या चॅनलला तुम्ही सपोर्ट द्या, प्रेम द्या. जेवढा तुमचा सपोर्ट भेटणार तेवढा तुम्हाला अशा चांगल्या चांगले व्हिडिओ बघायला भेटणार.
तर तुम्ही बघू शकता या ब्रिजच्या खाली नदी आहे. या नदीचं नाव बादस नदी म्हणून ओळखला जातो.
तर वाटलं नव्हतं सागर का हा ब्रिज एवढा छान आहे. तर आता हे माहित असतं तर आपण कधी तिथे ब्लॉग बनवला असता. ब्लॉग बनवला उशीर झाला, तर लवकर आलो असतो तर चांगले चांगले सीन भेटले असते.
आणि खूप चांगले चांगले व्ह्यू आम्ही हाताळून गेलेले आहेत. बघूया पुढच्या व्हिडिओ मध्ये आपण चांगले व्ह्यू नक्कीच घेणार.
हा, पुढचा एक ब्लॉग बनणार ह्याच्यावरती, समृद्धी महामार्गावरच्या ब्रिजवरती एक ब्लॉग बनणार पुढे. थोडा आम्हाला टाइम झाला त्यामुळे एवढे चांगले आता घेता येणार नाही, कारण की टाइम.
तर तुम्ही बघू शकता इव्हिनिंगचे 7 वाजून गेलेले आहेत आणि हा इव्हिनिंगचा जो व्ह्यू खूपच छान, खूपच छान असा दिसतोय इथे.
तर गाईज, आता आपला ब्लॉग इथं एंड होतोय आणि तुमच्यासाठी आम्ही एवढी मेहनत घेतली. तर बघू शकता तुम्ही, खूप रात्र झाले तरी पण आम्ही आता इथं थांबलोय. तर आता आम्ही घरी जातोय. तर इकडे आता तुम्ही बघा, हा पूर्ण ब्लॉग बघा पूर्ण कसा वाटतो तुम्हाला आणि कमेंटमध्ये जरूर सांगा हा ब्लॉग कसा वाटतो. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा. तर सागर, कसं वाटलं तुला?
मला खूप या गोष्टीची खंत वाटते की मी खूप उशीर केला इथे येण्यासाठी आणि जर लवकर आलो असतो तर अजून ब्लॉग आपला चांगल्या प्रकारे झाला असता, चांगला मोठा झाला असता. आता खूप अंधार झाल्या कारणाने आपल्याला इथलं काही दिसणार नाहीये. तर पुढे अशाच आम्ही व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा.
हां, तर हा हा विलेज ब्लॉग आहे. तर तुम्हाला आधीच सांगितलं की विलेज ब्लॉग जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला असा तो नैसर्गिक दृश्य आहे तो तुम्हाला विलेज ब्लॉगमध्येच बघायला भेटेल. तर चॅनलला असं सपोर्ट करा, तुम्हाला याच्यापेक्षा अजून भारी व्हिडिओ बघायला भेटेल. आणि जर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जर व्यवस्थित व्ह्यू दिसले नाही तर आम्ही हा एक सेकंड पार्ट बनवू.